सरकारी वकिलानं आईन टाइमला केस लढायलाच नकार दिला नाही त्याबद्दल मी काय माहिती घेतली नाही ते रात्रीचा प्रकार आहे काय आता माहिती घेऊ आम्ही त्याची काय ऐन वेळेचं काय माहिती महाराष्ट्रामध्ये शेकडो पोलीस आहेत परंतु मालमी करायला ते अटक नाही करू शकले आहे तो भाग आता वेगळा आहे आता झाली आता पुढच्या काळात सगळे सापडतील याच्यामध्ये कोण कोण मोठे मासे आहेत ते सगळं सापडलं धनंजय मुंडे म्हणाले की मला राजकारणातून संपवण्याचा प्रयत्न करत आहे काही लोक माझा या प्रकरणाशी संबंध नाही आहे की नाही आता ते सिद्ध होईलच ना आता चौकशी सुरू होईल आता काही काही आणखीन फरार आहेत त्यांचे शिडीआर घेतले जातील त्यांच्या सगळ्या क्वालिटीवर लक्ष देईल कोण याच्या पाठीशी आहे खंडणी कुणी मागितली कुणी मागायला लावली कोणी खून करायला लावला आणि आरोपी फरार केले कोणी आणि आहे कोण या सगळ्या विषयात आता चौकशी होऊन ते सगळे सगळे मध्ये येणार आहेत आणि सगळ्यांना मौका सुद्धा लागणार आहे तेशे दोन मध्ये सुद्धा जाणार आहेत आणि सामूहिक कटासुद्धा येणार आहेत आणि हे जर सरकारने नाही केलं तर पुन्हा एकदा रस्त्यावरती मराठी येणार आहे एवढी मोठी पोलीस यंत्रणा आहे परंतु तीन आरोपी अजूनही आहेत काय म्हणाले त्यांनी काहीतरी शब्द दिलाय वाटतं की इतक्या दिवसात करू तितक्या दिवसात कुटुंबाला बहुतेक नाही झालं तर आहेतच ना आम्ही रस्त्यावरती उतरणार तिथे गृहमंत्र्यांना पण सांगितलं आहे आणि बहुतेक काल मुख्यमंत्र्यांचं आणि कुटुंबाचंही बोलणं झालं आहे या विषयावरती परंतु सरकारने दिलेला शब्द आणि मुख्यमंत्र्यांनी जो शब्द दिला त्या दिवशी की मी सगळ्यांना सजाच लावणार सगळ्यांना अटकच करणार या विषयावरती त्या शब्दाला ते खरं भरतील नाही भरले तर रस्त्यावरती आम्ही येणार आहे गृहमंत्र्यांचं अपयश आहे का आपल्याला आत्ता नाही म्हणताय ना आणखीन राहिलेले आरोपी किती दिवसात पकडतायत काय ते जरा बघू द्या मग एकदा आम्ही सुसाट सुटलोत ना मग नाही सोडत लाडके देवेंद्र फडणवीस असं लाडकं फाडकं काय नसतं राजकारणात समाजकारणात काम करताना कोणी कोणाचं लाडकं नसतं ना कोणी कोणाचा शत्रू नसतो ना विरोधक नसतो ज्या ज्या वेळेस जी जी चुकी होईल त्या त्यावेळेस त्या त्या पद्धतीनं बोलावं लागतं आणि करावं पण लागतं मग आता ते जर दिलेला शब्द पाळत असतील तर आम्ही अपेक्षा ठेवून येत की आरोपीला पकडतील म्हणून आणि त्यांनी दिलेला शब्द नाही पाळला तर राज्यात आम्ही उतरणार आहेत पुन्हा तुम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना तुम्ही त्यांचं नाव नाही घेतलं नाव ना घेतलं नाही घेतलं असं काय रूल नाही नाव घेतलंच पाहिजे नाही घेतलं पाहिजे बघूयात ना दा हे पहिलींदे म्हणत होते मी कुणाला आडसर नाही आहे एकनाथ शिंदे साहेबाला विचारा मी मी थी। थी ता की मी आडसर आहे का मी कुणाला आडवा येत नाही मराठा आरक्षणाच्या बाबत आता लक्षात येईल आता तेच आहेत मुख्यमंत्री आडवे येत आहेत का नाहीत पंचवीस जानेवारीपर्यंत आरक्षणाचा विषय मार्गे काढतात की नाही आता लक्षात येईल आमच्या आता कसं आंदोलन करणार काय आमरण उपोषण पंचवीस जानेवारीला फायनल आहे परंतु सामूहिकसुद्धा होण्याची शक्यता आहे कारण राज्यातले सगळे पोरं म्हणत आहेत की आम्हाला पण उपोषणाला बसायचं पण कोणाला जबरदस्ती नाही आहे ज्याची इच्छा असेल ती बसतील परंतु राज्यात आता सुरू झालं आहे की जिल्ह्यात जिल्ह्यातही सुरू झालं आहे की उपोषणाला आम्ही पण बसणार कारण आता ही शेवटची टक्कर द्यायची अंतिम लढाई करायची आणि आरक्षण मिळवायचं ही आता मराठ्यांच्या गावागावातल्या पोरांनी ठरवलंय त्यामुळं राज्यभर जिल्ह्या जिल्ह्यात मराठ्यांच्या पोरांनी बैठका आपण आपल्या गावात सुरू केल्या सरकार एवढं बहुमताचे भेवमताचं काय असते तेव्हा हेच होते ना नुसते खांदे बदलले दुपारच्या नांगराच्या बैलाचे खांदे सारखे बदललेल्यासारखे ते होते ना आता हे काय करणार ते काय करत नाही ते मराठ्यांपुढं सरकार आम्ही बघतो ना आता आता ढकला ढकली होती ना आतापर्यंत आतापर्यंत ढकला ढकली होती की मी मुख्यमंत्र्यांना अडचण आणत नाही एकनाथ शिंदे आता मुख्यमंत्रीच तुम्ही बघूया पंचवीस तारखेपर्यंत काय करते तोपर्यंत आम्ही त्यांना वेळ दिलाय बोलणार पण नाही पंचवीसच्या नंतर सोडणार नाही यांच्या बाबत जी कारवाई झालेली आहे त्याच्यावर समाधानधानी का गृह विभागावर नाही समाधानी असण्याचं कारणच नाही ना का समाधान एक परभणीचा असल किंवा मत्साजोगचा असल एका एका लेकराचा जीव गेलाय आणि त्याचं समाधान असण्याचं काय कारण कारण त्यांना न्याय जर मिळाला नाही आणखीन आरोपीच फरार आहेत आणखीन आरोपी सापडले नाही मग परभणीचं प्रकरण असो किंवा असो समाधानी असण्याचं काही कारण नाही आणि न्याय मिळाला तरी असणारच कारण शेवटी एका आईचा मुलगा आहे कुणाचं तरी लेकर उन्हात पडले समाधानी असू शकत नाही वाल्मिकार कारण मुख्यमंत्र्यांचा सुद्धा तसा शब्द आहे सगळे मध्ये घेऊन त्यांना कठोर कारवाई करून त्यांना फाशीपर्यंत नेल्याशिवाय मी आटणार नाही या शब्दावरती मराठा समाज शांत कराडला अटक झालेली आहे धनंजय मुंडे यांचा आहे राजीनामा राजी द्यावा योग्य चौकशी मला त्याबद्दल माहीत नाही मला एवढंच माहिती आहे याच्यामध्ये जे जे येतील ते मंत्री असो ते आमदार असो नाही तर ते राष्ट्रपती असो सुट्टी द्यायची नाही नसता महाराष्ट्र आम्ही बंद पाडणार तो जे आता त्याचा तपास करायचा आहे राहिलेले आरोपीसुद्धा मुख्य आरोपीसुद्धा बाहेर येत आणखीन पारा त्यांनासुद्धा अटक करायचं आणि यांनी कुणाकुणाला फोन केले होते यांना कुणी पळून लावलंय कुणी आसरा दिलाय त्यावेळेच्या काळात कुणी कुणाला खून केल्याच्या नंतर कुणी कोणाला सरकारी पाठबळ दिलं याच्यामध्ये कोणकोण मंत्री येतं आमदार आहेत का खासदार आहेत का किंवा सरकारमधले कोणी मंत्री आहेत का हे शोधायचं काम कॉल डिटेल घेऊन

समाजाच्या कामात एखाद्याच्या लेकराला न्याय देण्यासाठी तो विरोधीचा असो किंवा सत्ताधाऱ्याचा असो जो आमदार बोलतो त्याच्या पाठीशी समाजानं पण उभं राहिलं पाहिजे मग त्याच्यात तो संदीप क्षीरसागरसुद्धा बोलतो खासदार पण बोलतो आहे त्याच्यात सुरेश धस पण बोलतो सुदा, सुदा हे जे बोलत आहेत ना यांच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे आणि राहणारसुद्धा लोकंसुद्धा राहणार पण आमचं मत आहे हे प्रकरण आम्ही कसल्याच परिस्थितीत दबू देणार नाहीत मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळायचा त्यांनी जर पाळला नाही तर राज्य आम्ही बंद पाडणार आहे शंभर टक्के मराठी रस्त्यावरती उतरणार एक जरी याच्यातला आरोपी सुटला तरी हो आले होते काय चर्चा झाली काय नाही गावा कुटुंब आलं म्हणजे काय चर्चा करण्यासाठी आरोपी आणखीन अटक नाही आहे बरेचसे आरोपी आणखीन फरार आहेत संदर्भानं आम्ही कुटुंबाकडं जातो तेही त्यांचे काही वाटलं त्यांना काही सांगितलं पाहिजे तर तेही येऊन सांगतात त्या पद्धतीनं जसं त्या कुटुंबाला न्याय पाहिजे त्या न्यायानुसार आम्ही लढतो आणि आमची सगळ्यांचीच इच्छा आहे की त्या सगळ्या आरोपींना अटक होऊन त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे ही सगळ्यांची भूमिका त्यासाठी आता राज्यभर मोर्चे सुरू झाले सरकारी वकिलानं ऐन टाईमला केस लढायलाच नकार केला नाही त्याबद्दल मी काय माहिती घेतली नाही ते रात्रीचा प्रकार आहे काय तो तो। तो आता माहिती घेऊ आम्ही त्याची काय ऐन वेळेचं काय माहिती महाराष्ट्रामध्ये क्षेत्र पोलीस आहेत परंतु मानवी अटक नाही करू शकले तो भाग आता वेगळा आहे आता झाली आता पुढच्या काळात सगळे सापडतील याच्या कोण कोण मोठे मासे सगळं सापडलं धनंजय मुंडे म्हणाले की मला राजकारणातून संपवण्याचा प्रयत्न करत आहे काही लोक